मैत्री पुस्तकांशी या अंतर्गत आज रुपाली तिने वाचलेल्या कार्डाबद्दल आपल्याशी बोलत आहे.
नमस्कार, माझे नाव रुपाली. मी इयत्ता सहावी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी. मी या शाळेची विद्यार्थी. मी आवरा आवर हा कार्ड वाचला आहे. याच्यामध्ये मला असं कळालं, दोन मुलं असतात व एक माणूस असतो व एक मोबाईलवाला माणूस असतो व एक मुलगा खाली बसतो व त्याच्यात ते एक पुस्तक वाचलेलं असतं व दुसरा बी पुस्तक वाचतो आणि एक मुलगा असतो, त्याचं ठरलेलं असतं की मला हेच पुस्तक घ्यायचं, पण तो त्या माणसाला खूप घाई असते. मग त्याला दुसऱ्याकडे कुठं कामाला जायचं असतं, पण तो मुलगा एक खाली बसलेला मुलगा त्याला एक पुस्तक वाचलेलं ते दुसरा बी वाचन करतो. मग तो त्याला कपडे घ्यायचे असतात, पण ते कपडे नाही घेत, ते पुस्तकच घेतो. त्याला खूप पुस्तकाची गरज असते, त्याला शाळेत जावं लागतं रोज, म्हणून तो पुस्तकच घेतो. मग एक कॅमेरा माणूस तर त्यांचा रोज फोटो काढत असतो. मग ते मुलगा वाचतो. मग आपण बी काय करायला पाहिजे? आपण बी कपडे नाही घ्यायला पाहिजे. एखाद दिवस आपण फाटके तुटके कपडे घातलेले पाहिजे. आपण एक पुस्तकच घेतलं पाहिजे. पुस्तक घेणे खूप गरजेचं आहे. पुस्तकामधून आपल्याला समजा काही कळतं. मला याच्यातून एक वाक्य फार कळालं आहे. पुस्तक बी बोलतो का, मला याच्यातून कळालं. यस, याचे लेखक आहे मल्लन करेल
मल्हार अरणकल्ले.
मराल अल्लनकरे याचे लेखक आहेत. मला याच्यातून खूप आनंद वाटला. मला याच्यातून वाचून खूप आनंद वाटला आहे. मी त्या सरांचं व आमच्या माने सरांचं खूप खूप आभार मानते की त्यांनी आम्हाला वाचायला आणून वाचायला दिलं आहे. धन्यवाद.
तुम्ही पहिल्यांदाच सादरीकरण केलात आणि मल्हार अरणकल्ले सरांचं पूर्ण नावाचा पोस्टमास्टमच केला आहे की नाही? <laughs> आता हे ते जेव्हा तुला पाहतील त्यावेळेस ते आता फोन करतील की मला रुपालीला बोलायचं आहे. आपण त्यांना पाठवणार आहोत. पण छान रुपाली, तू छान कार्ड वाचन केलंस आणि छान सादरीकरण केलंस. तुझं अभिनंदन.